नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. स्वामींच्या सेवेचे महत्त्व काय आहे, स्वामींची सेवा करताना कोणती चूक करू नये आणि स्वामींची सेवा हलक्यात का घेऊ नये हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. स्वामी अक्कलकोटमध्ये असताना बरेच भक्त स्वामींकडे भक्ती कशी करावी, अध्यात्म यांविषयी प्रश्न करत असत, तर स्वामी त्यांना अकल से खुदा पहचानो असे सांगत असत. म्हणजेच ईश्वराला आधी ओळखणे गरजेचे आहे. असेच एकदा एक आयुष्याला कंटाळलेली व्यक्ती महाराजांकडे आली. त्याला स्वामी म्हणाले, माणसाने मरायची इच्छा कधी करू नये, जगाल तर आणखीन सत्कर्म करायला मिळतील असा विचार मनात पाहिजे. आपल्या भोवतालच्या माणसाने मिळून मिसळून राहावे म्हणजे जीवनामध्ये त्रागा निर्माण होत नाही. धार्मिक सत्कर्म करायचे म्हणजे पारायणे, जप, नामस्मरण केले तर त्यात वाईट काय, त्यातून चांगलेच होईल. केले तर होईलच आणि करून तर पहा, मग सांगा. दुसरा एक भक्त स्वामींना विचारतो की स्वामी, भक्ती कशी असावी? त्यावेळी स्वामी म्हणतात की गुरुप्रती अढळ श्रद्धा असावी, गुरुच्या चरणी पूर्ण शरणागती असावी, गुरूंवर एकनिष्ठ भाव, दृढ विश्वास असावा, गुरुला आत्मसमर्पण करावे, भक्तीमध्ये गोडवा असावा. यामुळे तुमच्या आयुष्याचा योगक्षेम स्वतः गुरु चालवतात. स्वतः स्वामी इथे सेवेचे महत्त्व सांगतात. अर्थात या जगामध्ये त्रागा होण्यासारख्या खूप गोष्टी आहेत, पण तेच मन आपण जर अध्यात्मात लावले तर जीवनाची नौका व्यवस्थित पार पडेल. मनुष्य स्वभावच आहे, काम झाले की विसरून जातो. मनुष्य इतका कृतज्ञ आहे की स्वामी कित्येक वेळा संकटात आपल्यासाठी धावून आले हे विसरून जातो. मनुष्य कामापुरता फक्त स्वामींची पूजा करतो. संकट आले म्हणून स्वामी स्वामी आणि ते गेले की कोण तुम्ही. ज्या वेळेस आपले काम होत नाही त्यावेळेला आपण तासन तास वारंवार आपण स्वामींना विनवतो, मंदिरामध्ये चकरा मारतो, परंतु काम झाले की मंदिराजवळून जातो पण मंदिरात जात नाही. संकटे आली की आपण जोरदार स्वामी सेवा सुरू करतो आणि संकट टळले की आपण स्वामींना विसरून जातो. आणि जर आपण संकटातून बाहेर पडलो नाही तर स्वामींनाच दोष दिला जातो. पण एक लक्षात घ्या की स्वामी जसे देऊ शकतात तसे परत देखील घेऊ शकतात. स्वामी असे कित्येक भक्त घडवतात आणि मोडतातही. त्यामुळे कृतज्ञ नाही तर कृतज्ञ व्हा. स्वामींची सेवा, दर्शन चुकवू नका. संकट आलेले असो, अडलेले काम असो किंवा नसो, स्वामींची नित्यनेमाने सेवा करा. नुसते स्वामींचे स्टेटस ठेवून दिखावा करून भक्ती घडत नसते. जे आयुष्य आपल्याला स्वामींनी दिले आहे त्यातील दैनंदिन जीवनामधील चोवीस तासांमधील निदान एक तास, अर्धा तास, पंधरा मिनिटे, दहा मिनिटे, तुम्हाला जितका वेळ शक्य आहे तेवढा तरी वेळ स्वामींच्या सेवेसाठी देता आला पाहिजे. स्वामी सेवेसाठी थोडा वेळ काढून स्वतःच्या शरीराला कष्ट सहन करून बैठक मांडून स्वामींचा जप, स्तोत्र, पठण, पारायण नक्की केले पाहिजे. नाहीतर अशा आधुनिक डिजिटल भक्तीला काहीही अर्थ नाही. आता काही लोकांना नोकरीमुळे किंवा घरातील काही अडचणींमुळे किंवा इतर काही कारणांमुळे खरोखरच स्वामींसमोर बसून सेवा करणे शक्य नसते. अशा वेळेला तुम्ही चालता बोलता, उठता बसता, स्वयंपाक करताना, बाहेर प्रवासामध्ये किंवा ऑफिसमध्ये, जिथे जिथे जेव्हा जेव्हा शक्य आहे, जसा वेळ मिळेल, जसे आठवेल तसे तुम्ही स्वामींचे नामस्मरण करा.
याने आपण स्वामींच्या अधिकाधिक जवळ जातो. स्वामींच्या नामस्मरणाचे महत्त्व काय आहे हे मी या व्हिडिओमध्ये सविस्तररित्या सांगितलेले आहे, तर हा व्हिडिओ पाहण्यास विसरू नका. स्वामी सेवेचा पाया भक्कम करण्यासाठी नित्यनेमाने रोज स्वामींची जमेल तितकी सेवा करा, नामस्मरण करा, मग बघा की स्वामी कशी प्रचिती देतात. आपल्या भक्तीमुळे, सेवेमुळे येणारी दुःख संकटे जी जितक्या भयानक पद्धतीने येऊ शकतात ती येत नाहीत. आपण हे विसरू नये. सुख असो किंवा दुःख असो, दोन्ही वेळेला आपण स्वामी भक्तीवर ठाम असावे, स्वामीचरणी एकनिष्ठ असावे. फक्त दुःखामध्ये स्वामींची आठवण काढू नका आणि आपल्याकडे जे काही सुख आहे, चांगल्या गोष्टी आहेत, त्या स्वामी कृपेने आहेत हे कधीही विसरू नका. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हे स्वामींनी त्यांच्या सर्व भक्तांना दिलेले अभयवचन आहे. त्यामुळे स्वामी कोणत्याही परिस्थितीमध्ये आपल्या भक्ताला राखतातच. त्यामुळे तुम्ही स्वामींची सेवा अधिकाधिक करण्याचा प्रयत्न करा, नामस्मरण करा. स्वामींच्या सेवेमध्ये तुम्ही रोजच्या रोज श्री स्वामीचरित्र सारामृतातील तीन अध्यायांचे वाचन करा. तीन शक्य नसेल तर एक अध्यायाचे वाचन करा किंवा श्रवण करा. नित्यनेमाने तारक मंत्राचे पठण करा. एक माळ किंवा त्यापेक्षा जास्त जर जमत असेल तर नामजप करा. अशा स्वामींच्या सेवा नियमितपणे करून तुम्ही स्वामी सेवेचा पाया मजबूत करू शकता. स्वामींना त्यांच्या भक्तांमधील कोणते गुण आवडतात, कशी भक्ती आवडते, त्यानुसार जर आपण वागलो, आचरण केले, भक्ती आणि सेवा केली तर स्वामी आपल्याला सर्व गोष्टी न मागताच देतील. स्वामी सेवेसाठी दिवसभरातून कमीत कमी एक दोन मिनिटे किंवा त्यापेक्षा जास्त वेळ जर तुम्ही दिलात तर ते एक दोन मिनिटाचे पुण्यसुद्धा तुमच्या संकटाच्या वेळी तुमच्या जीवनाच्या अकाउंटमध्ये कधी आणि कसे बॅलन्स म्हणून उभे राहिले हे कोणीच सांगू शकत नाही. सेवेमध्ये माझे मन लागत नाही, सेवा करण्यासाठी माझ्याकडे वेळ नाही किंवा आता मला कंटाळा आलेला आहे, आता उद्या बघू, अशा सेवा न करण्याच्या अनेक पळवाटा असतात. त्यामुळे जर आपण स्वामींना अशा प्रकारे हलक्यात घेऊन सेवा केली तर आपल्याला स्वामींची प्रचिती कशी येणार? त्यामुळे स्वामींचे प्रिय भक्त बनायचे असेल तर आळस झटकून आपल्याला स्वामींची निष्काम उपासना म्हणजे निस्वार्थी उपासना केली पाहिजे, नामस्मरण केले पाहिजे, स्वामी भक्तीचा प्रचार प्रसार केला पाहिजे. तर आजच्या व्हिडिओमध्ये स्वामी सेवेला हलक्यात का घेऊ नये आणि स्वामी सेवेचे महत्त्व काय आहे हे पाहिले. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.